आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री सूक्तच्या श्लोक नऊ पासून पुढील श्लोकांचा अर्थ. नववा श्लोक आहे, गंधद्वारान दुरादर्शान नित्यपुष्टां करीषिणीम ईश्वरीम सर्वभूतानां ताम्योपह्वये श्रियम. गंधद्वाराम सुगंधयुक्त प्रवेशद्वार. कोणत्याही देवदेवतांच्या मंदिरात गेले तरी देखील मंदिरात प्रवेश करण्याच्या आधीपासूनच परिसरात धूप, दीप, कापूर, फुले यामुळे वातावरण अगदी प्रसन्न व आनंदी असते, सुगंधी झालेले असते. गंधामध्ये देखील आठ प्रकारच्या सुगंधी वनस्पती असतात, म्हणून त्यास अष्टगंध असे म्हणतात. सर्व भूतानाम म्हणजेच पंचमहाभूते, पृथ्वी, जल, तेज, वायू व आकाश यांची स्वामिनी. सरळ अर्थ याप्रमाणे, जिचे प्रवेशद्वार सुगंधित आहे, जी प्राप्त होण्यास कठीण आहे, म्हणजे सहजासहजी लवकर प्रसन्न होत नाही, त्यासाठी तपश्चर्या तितकी श्रेष्ठ असावी लागते. पण एकदा प्रसन्न झाली की नित्य कृपेची बरसात करते, जी गोमातेत निवास करते, पंचमहाभूतांची स्वामिनी आहे, त्या लक्ष्मी देवीस मी माझ्या स्वगृही येण्यासाठी आवाहन करीत आहे. श्लोक दहावा. मनस काममा कुतीम वाचसत्य मशीमही पशूनाम रूपमन्नस्य मयि श्री श्रयताम यशा. मनात अनेक प्रकारच्या कामना असतात, त्या पूर्ण करण्याचा संकल्प असतो, पण जीवनात सर्वच कामना पूर्ण होत नाहीत व ज्या कामना पूर्ण होतात त्यासाठी कष्ट, मेहनत तर घ्यावीच लागते. तरीही काही वेळा यश प्राप्त होत नाही, पण ते लक्ष्मी मातेच्या कृपेने मला प्राप्त व्हावे यासाठी मी तिला प्रार्थना करीत आहे, आवाहन करीत आहे. गोमातेसहित अनेक पशुपक्षींचे धन प्राप्त व्हावे असे जरी यात म्हटलेले असले तरी स्तोत्र हजारो वर्षांपूर्वी रचले असल्यामुळे तसे लिहिलेले आहे. ते शब्द प्रातिनिधिक असून आजच्या काळात अनेक प्रकारचे गाडी, बंगला इत्यादी प्राप्त व्हावे अशीच इच्छा सर्व भक्तांची देखील असते, पण व्यवहारात सत्य बोलणे असावे असे या श्लोकातच म्हटलेले आहे. सर्व प्रकारचे सुख व यश मला प्राप्त व्हावे यासाठी हे लक्ष्मी माते मी तुला आवाहन करीत आहे, तू माझ्या स्वगृही यावे. श्लोक अकरावा. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मयि कुले मातरम पद्ममालिनीम. या श्लोकात कर्दम ऋषींना सांगितले आहे, हे ऋषीवर, आपण तर लक्ष्मी मातेचे पुत्र आहात, पण आम्ही सर्व आपलेच पुत्र आहोत, तरी आमच्यावर कृपा करावी व जिने कमळाच्या फुलांची माळा धारण केलेली आहे अशा महालक्ष्मी मातेस आमच्याकडे घेऊन यावे, ज्यामुळे आमचा व आमच्या कुळाचा देखील उद्धार होईल.
श्लोक बारावा. आपसृजंतु स्निग्धानि चिक्लित वसमे गृहे नि च देवीं मातरम श्रियं वासय मे कुले. या श्लोकात लक्ष्मी मातेचे पुत्र चिखलित ऋषींना आवाहन केलेले आहे. त्यांना सांगितले आहे, तुम्ही आमच्या स्वगृही निवास करण्यास यावे, सोबत लक्ष्मी मातेस देखील घेऊन यावे, जिच्या कृपेने स्निग्ध पदार्थांची प्राप्ती होईल, म्हणजेच दूध, दही, तूप इत्यादी, व त्यासाठी गोधन प्राप्त होईल. तसेच पाऊस भरपूर प्रमाणात होईल, ज्यामुळे धन, धान्य, जल सारे काही प्राप्त होईल व ते व्हावे म्हणून हे ऋषीवर आपण लक्ष्मी मातेसहित माझ्या गृही यावे. श्लोक तेरावा. आर्द्राम पुष्करणीम पुष्टीम पिंगलाम पद्ममालिनीम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो म आ वह. या श्लोकात जातवेद म्हणजे अग्निदेवासच आवाहन केलेले आहे. हे अग्निदेवा, जी दयाळू करुणामयी स्वभावाची आहे, जिच्या हातात कमळाचे फूल आहे, जी पुष्टरूप आहे, पीत वर्णाची असून कमळाच्या फुलांची माळा जिने धारण केले आहेत, चंद्रासमान शुभ्र वर्णाची तेजस्वी व सुवर्णमयी आहे, त्या लक्ष्मी मातेस माझ्या गृही येण्यास आपण आवाहन करावे. श्लोक चौदावा. आर्द्राम यकर्णीम यष्टीम सुवर्णाम हेममालिनीम सूर्याम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो म आवह. अर्थात हे अग्निदेवा, जी देवी दुष्टांचा संहार करणारी आहे पण भक्तांसाठी मात्र कृपाळू दयाळू आहे, जी मंगलदायिनी व त्वरित कृपा करणारी आहे, सुवर्णमयी व सुवर्णांच्या माळा जिने धारण केलेल्या आहेत, त्या लक्ष्मी मातेस माझ्यावर कृपा करण्यासाठी आपण आवाहन करावे. श्लोक पंधरावा. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीम यस्याम हिरण्यम प्रभूतम गावो दास्योश्वान विंदेयम पुरुषानहम. हे अग्निदेवा, जी देवी माता आपल्या भक्तांना कधीच कष्ट देत नाही, म्हणजेच कृपा व सुख प्राप्त करून देते, तिची कृपा प्राप्त झाली म्हणजे सर्व प्रकारचे धन, पशु, पक्षी, गायी, अश्व प्राप्त होतील. तसेच वैवाहिक जीवन सुखी होऊन पुत्रसंतती प्राप्त होईल. म्हणून लक्ष्मी मातेस आपण आवाहन करावे. श्लोक सोळावा. यशुची प्रयतो भूत्वा जुहुया दाज्यमन्वहम सूक्तम पंचदशर्चंच श्रीकाम सततं जपेत. हा श्लोक सर्वांसाठी असून यात फलश्रुती दिलेली आहे. हे पंधरा श्लोक असलेले श्रीसूक्त जे भक्त श्रवण करतील, पठण करतील, हे स्तोत्र म्हणत असताना अग्नीत शुद्ध तुपाच्या आहुत्या देतील, म्हणजेच होम करतील किंवा होम करीत असताना आहुत्या देतील, त्यांच्यावर लक्ष्मी देवीची कृपा होईल व त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
हे एक लहानसे पण प्रभावी स्तोत्र आहे, त्यामुळे ते नित्य म्हटल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होतेच व ती व्हावी या शुभकामनेसह हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.